गेली काही दिवस या ठिकाणी आंदोलन करू राजाभाऊ असेल दीपक असेल आपण सर्वच मुळात लक्षात घ्या मी सुद्धा चळवळीतला कार्यकर्ता आहे काका मी असेल शशी भाऊ आहे या ठिकाणी आपण सगळे या ठिकाणी शशिकांत कुठुळे आलेले जे शिक्षण मंडळाचे अध्यक्ष होते सभापती होते आम्ही सर्व विद्यार्थी चळवळीतून मोठे झालेलो लोक आहोत त्यामुळे शाळा काय कॉलेज काय त्याचं महत्व काय वेगळं आपल्याला सांगण्याची आवश्यकता पुण्यात लक्षात घ्या ही शाळा म्हणजे नाशिकचा लँडमार्क या शाळेतून सुरुवात झाली आहे या शाळेतून अनेक नगरसेवक झालेले आहेत आमदार दुर, झालेत दुर्दैवानं दुर्दैवानं आता त्या महापालिकेत लोकप्रतिनिधींची सत्ता नाही आणि म्हणून आपण लक्षात ढविल सांगतो आपण काय कोणाला घाबरत नाही त्याच दिवशी ज्या दिवशी घडलं त्याच दिवशी माननीयम आपलं माजी पालकमंत्री आणि आपले शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना मी फोन लावून दिला आणि त्यांनी स्पष्टपणे ऐकताना सांगितलं की त्याला हात लावायचा नाही आणि तुम्ही जर म्हणता सर्व कायदेशीर आहे तर शनिवार रवार कशाला सोडायला चालतं हे करू नका सगळ्यांना विश्वासच घ्या आणि त्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं मी काही करणार नाही आणि मी तुम्हाला सांगतो हे सगळं थांबलेलं आहे आणि कोणी जर काही करायचा प्रयत्न केला तर आजही बोलूस इथं पहिला आढवा होईल तुम्हाला आणि हे काय आपल्याला नवीन नाही आहे दीपक मुळात असं आहे की काहीतरी गैरसोबत पोचवायचा प्रयत्न करतात अशा पद्धतीला आपण आपण सगळे नाशिक कर आपण सर्व एकमेकाला ओळखतो एकमेकाला जाणतो एकमेकावर विश्वास आहे आणि त्याच विश्वासामध्ये मी या ठिकाणी आलो रागाव मी बरं का दीपक मी साहेबांशी बोललो साहेब म्हणजे विषय नाही ऑलरेडी सांगितलेला आहे त्यांनी आपल्याला कबूल केला आहे राहिला विषय पटसंख्येचा तर तो, तो बघू ना आपण बरोबर ही शाळा जशी बांधावी यासाठी आपण आग्रह करतोय तर ही शाळा चालावी यासाठी आपण प्रयत्न करू की नाही आणि म्हणून मी सांगितलं या आजूबाजूच्या जेवढ्या आहेत तिथं साधारण किती लोकसंख्या आहे तर आणि इथं किती पटसंख्या होईल तुम्ही म्हटलं ते खरं आहे प्राथमिक शाळाच नाही तर माध्यमिक चालेल कशी तर आता आपण मागणी करताना प्राथमिक आणि माध्यमिक अशा पद्धतीची मागणी करू दुसरं सांगतो की सुदैवाना आज एका दुःखद घटनेत माननीय संजय शिरसाट समाज कल्याण मंत्री हो या ठिकाणी आले होते मी दीपक तिथं होतो दीपकने तिथं विषय सांगितलं सांगितले तिथे त्या मिनिटाला साहेबांनी सांगितलं की शाळा अशी असेल सर्व वस्त्यांमध्ये असेल तर हवं असेल तर मी माझा निधी त्यासाठी उपलब्ध करून दे त्यामुळे आणि लक्षात घ्या हे सर्व शिवसैनिक आहे तळागाळातून मोठे झालेले घरातील नेते झालेलं नाही त्यामुळे यांना सर्व गोष्टी माहिती आहेत आणि म्हणून दादा बागाशी म्हटले तुमच्या चळवळीचं नेतृत्वच मी करतो काय बोलतो आणि त्यामध्ये मी आपल्याला सांगतो की मी म्हणजे पहिलं तर आपण दादा भुसेनची पुन्हा एकदा भेट आता जाताना आपण आजूबाजूच्या बस्त्या किती आहेत काय आहेत आपल्याला ही शाळा प्राथमिक पण पाहिजे माध्यमिक पण पाहिजे याचा साधारण एरिया किती आहे या सगळ्या गोष्टी जाऊ काय अधिकारी हुशार असतात करून टाकतात नाही नाही इथं हे बसणार नाही तिथं ते नाही या कायद्यात हे नाही आपण सगळी तयारी कडे जायचं राजा भाऊ हा म्हणजे मंत्री महोदयात देताना आपण पूर्ण प्रपोजल द्यायचं आणि सांगायची शाळा चालवायची जबाबदारी आम्ही बरोबर बाकी मग तुम्ही काळजी करू नका मी तुमच्या बरोबर आहे काळजी म्हणजे आपल्या शहराची काळजी कुणी आपल्या व्यक्तिगत कामासाठी आलेलं नाही आपण सर्वजण वेळ काढून या ठिकाणी आलेला तुम्हाला विनंती करेल की आंदोलन आपण आपू आणि पुढच्या गोष्टीसाठी आपण काम आलो जय महाराज अनेक पुरुष विद्यार्थी सोबत बसून आम्ही शहरात काम करणार आदरणीय आजोजी गोष्टी या ठिकाणी आलेत आणि त्यांनी आदरणीय राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसलेच्या सोबत आपलं या ठिकाणी बोलणं करून दिलेलं आहे आणि दादा भुसे साहेबांनी जे सांगितलं की ज्या दिवशी हा विषय त्यांच्या कानावर गेला त्याच दिवशी फोन करून आयुक्तांना सांगितलेले की इथं विश्रामगृहाची आवश्यकता नाही हा विषय थांबवा आणि त्याचबरोबर आता आपल्याला त्यांनी आश्वासित केलेलं आहे की या ठिकाणी विश्रामगृह बिलकुल होणार नाही त्याचबरोबर या ठिकाणी शाळेच्या जागेवरती शाळाच होईल आणि ती शाळा सुद्धा सर्वसामान्य शाळा असणार नाही एक हायटेक शाळा करू आणि त्याची जबाबदारी दादा साहेबांनी स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे याबद्दल प्रथम आनंद व्यक्त करू भुसे साहेबांनी हेही सांगितलं की येणाऱ्या का काळात आपले राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांच्या सोबत सर्व समितीची बैठक करून घेण्याचं त्यांनी आश्वासित केलं आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी चांगली शाळा होण्याच्या दृष्टिकोनातून तुमच्या सोबत आहोत ही भावनाही त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि म्हणून आपल्या समितीची जबाबदारी आहे की हे आंदोलन संपलेलं नाही जोपर्यंत शाळेच्या जागेवरती संपूर्ण चांगली शाळा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही सर्व समिती पाठपुरावा करेल आणि या सर्व समितीला आता या ठिकाणी भुसे साहेबांनी आपलं पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि अजयदानी सांगितलेलं आहे की मी तुमच्या सोबत आहोत आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री शिक्षण मंत्री यांच्या समन्वय करून देण्याची जबाबदारी बोरस्ते साहेबांनी घेतली आहे आणि म्हणून हे सर्व जबाबदारी आपल्या त्यांनी अंगावर घेऊन काम आपल्यासोबत करणार आहेत नाशिकची ही अस्मितेची जागा आहे याची जाणीव भुसे साहेबांना त्याचप्रमाणे बोरस्ते साहेबांना या ठिकाणी आहे म्हणून आपण जे एकोणीस तारखेचा जो मोर्चा आपण ठरवलेला होता तो मोर्चा आणि आपलं आंदोलन हे तात्पुरतं स्थगित करत आहोत आपण लवकरच शब्द दिल्याप्रमाणे आदरणीय शिंदेसाहेबांच्या सोबत आपली मिटिंग होईल त्यानंतर सुद्धा जी जबाबदारी आपल्याला बरोपी साहेबांनी सांगितली याचा एक मॅप तयार करूया इथली असलेली लोकसंख्या वस्ती शाळा वळे वयोगट ही संपूर्ण माहिती घेऊन आपली भूमिका आहे डायरेक्ट माध्यमिक शाळांकडून चालणार नाही तर या ठिकाणी अंगणवाडीपासून सुरुवात झाली पाहिजे प्राथमिक शाळा सुरू झाली पाहिजे माध्यमिक शाळेकडे वाटचाल सुरू झाली पाहिजे ही जबाबदारी नाशिककर म्हणून त्यांनी स्वतः घेतलेली आहे आणि कुंभमेळ्याचा निधी पंचवीस हजार कोटी रुपये येणार आहे असं आम्ही ऐकतोय रोज दादा आम्हाला आनंद आहे तो पंचवीस हजार ऐवजी अजून चोवीस हजार कोटी करा आणि या नाशिक शहराची विडीकर भालेकर शाळा ही पुन्हा एक स्मार्ट शाळा उभी करण्याच्या दृष्टिकोनातून आणि नगरपालिकेच्या सर्वच शाळांमध्ये चांगलं शिक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही अनुभवी आहात उपमहापौर राहिलेले आहात तुम्हाला आमच्यापेक्षा अधिक जाणीव आहे पण आमची विनंती आहे की या कुंभमेळामध्ये अनेक खर्च होणार आहेत त्याच्यामध्ये गरिबांच्या शिक्षणावरच्यासाठी सुद्धा दोन पाच टक्के कमीत कमी राज्य सरकार केंद्र सरकार तीन टक्के तरतूद करतं आमची विनंती आहे पाच टक्क्यापेक्षा अधिक रक्कम नाशिक महानगरपालिकेच्या शाळेच्या विकासासाठी कुंभमेळ्याच्या निधीतून राखीव ठेवावा यासाठी सुद्धा आमची जबाबदारी तुम्ही घेऊन बोलावं हो, आणि येणाऱ्या काळात ते सुद्धा एक नाशिककरांना चांगला संदेश जाईल कुंभमेळा फक्त साधू संतांच्या सोबत गरिबांचा सुद्धा आहे त्यांचाही हिस्सा त्यांना मिळू द्या यासाठी पुढाकार घ्यावा अशी विनंती आपल्याला समितीच्या वतीने करतो कारण नाशिक शहर एका बाजूला धार्मिक शहर जसं आहे तसंच ते एज्युकेशनचं सुद्धा हब व्हायला पाहिजे आणि शिक्षणाचा हब व्हायचं असेल गरीब विद्यार्थ्याला चांगलं दर्जाचं शिक्षण मिळण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा अशी विनंती करतो हे आंदोलन एकोणीस तारखेचा मोर्चा इथं उपस्थित असलेलं सर्व जण आम्ही स्थगित करण्याचा निर्णय घेतोय आम्हाला अपेक्षा आहे एकोणीसच्या आधी जर साहेबांचा दौरा झाला तर आमची एक बैठकीचं जबाबदारी आपण स्वीकारलेली ती करू नयचा प्रयत्न आपण करावा अशी एक विनंती करतो तुम्ही आलात एक भूमिका घेतली शिक्षण मंत्र्यांशी बोलून करून करून दिलं याबद्दल समितीच्या वतीने आपले आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद